माननीय झिरवाळ साहेब, जे पी गावित, राजेंद्र गावित, सगळे आमदार, माजी आमदार, संघटनेचे सगळे प्रतिनिधी, झिरवाळ साहेबांनी आपल्याला आमंत्रण दिलं आणि समाजापुढचे प्रश्न होते त्याची सविस्तर चर्चा झाली आणि पुढची रूप रूपरेषा आपल्याला ठरवायची आहे. महत्त्वाचा प्रश्न पेसाचा आणि धनगरांचा. हा पेसा कायदा च्या नियम नियमावली करून महाराष्ट्राला लागू करण्याचं भाग्य मला मिळालं आणि महाराष्ट्रात आपल्याला पहिल्यांदाच पेसा कायदा आला. आपल्याला नोकरीचं आरक्षण मिळालं, ते माझ्या काळातल्या ग गव्हर्नरांना भेटून मी म्हणलं मंत्रिमंडळात होणं शक्य नाही. गव्हर्नरला घटनेनं अधिकार आदिवासी संबंधी दिले. साहेब, तुम्हाला विनंती करतो की तुम्ही निर्णय घ्या. गव्हर्नरनं निर्णय घेतला आणि पेसाचा राखीव जागा महाराष्ट्रामध्ये मिळाला. परंतु दुर् दुर्दैवानं काही लोकांनी आपल्याला अडवलंय. माझे सहकारी न माननीय विजयकुमार गावितांना सांगितलं, ते त्याप्रमाणे त्यांच्यावर विश्वास ठेवून आणि आम्ही वेळेला ते त्यांना सहकार्य करून हा प्रश्न मार्गी लावायचं काम करू. धनगरांच्या अडचणीचे प्रश्न घुसखोरी झाली, त्यावेळेला धनगरांचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्याकडे गेलं. त्यावेळेला मला बोलवलं, आपण आदिवासीचं शिष्टमंडळ होतं. धनगरांनी काय विनंती केली की धनगर आणि धनगड एक आहेत की नाही हे ठरवायचं, कमिटी नेमा आणि निर्णय घ्या. मी सांगितलं आदिवासी संशोधन समिती राज्यात आहे, ते निर्णय घेईल. ते म्हणलं आमचा विश्वास नाही, आदिवासी संशोधन समिती तुमचीच चुकीचा निर्णय घेईल. मग मुख्यमंत्र्यांनी विचार केला आणि नामवंत टाटा इन्स्टिट्यूटला ते काम दिलं आणि जगात उत्तम संस्था टाटा इन्स्टिट्यूट. मग टाटा इन्स्टिट्यूटला नेमला परशुरामन साहेब, आदिवासी संघटनांचं शिष्टमंडळ भेटलं आणि आपल्या अनेक सहकारी माझ्याबरोबरचे की चेंबूरमध्ये टाटा संस्थेचे आपल्या बैठका झाल्या आणि धनगर आदिवासी नाहीत हे आपण त्यांना सांगितलं. टाटाच्या लोकांनी इतर राज्यात जाऊन तसंच आपल्या महाराष्ट्रात सगळे स्पॉट विज विजिट करून धनगर आदिवासी नाहीत, धनगर आणि धनगर एक नाहीत, हे आपल्याला दाभाडे संजय सांगितलेलं आहे, ते वस्तुस्थिती आहे. आणि टाटांना अहवाल दिला की परशुरामी साहेब वारले, त्यांनी मला शब्द दिला होता की कागदपत्र पाहता हा वस्तुस्थिती आदिवासीवर अन्याय होऊ देणार नाही आणि हा टाटाचा अहवाल सरकारकडे आहे. आपली विनंती आहे की टाटांना अहवाल प्रसिद्ध करावा आणि टाटा इन्स्टिट्यूट काय म्हणतं याचं आपल्याला सगळं सांगितलं. धनगरांचा प्रश्न आपल्याला सुप्रीम कोर्टात गेलं आणि सगळ्या सामाजिक संस्थांनी त्याच्यात सुप्रीम कोर्टावर, हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात भाग घेतला आणि सुप्रीम कोर्टाला आपल्या बाजूने निर्णय आणला. त्या सगळ्या संस्थांचे मनापासून धन्यवाद त्यांना देतो आणि उत्तम काम केलं. धनगरांना आरक्षण किती द्यायचं? सगळा तीन टक्केचा आहेच वेगळं आरक्षण. आता आपण टी व्हीवर बघतो, वर्तमानपत्रात वाचतो, ओबीसीचे सगळे नेते धनगरच आहेत. म्हणजे हे धनदांडग्याचा पद्धतीनं आरक्षण मिळ मिळत नाही. डॉक्टर बाबासाहेबांनी, आंबेडकरांनी आणि जयपाल मुंडांनी जे घटना लिहिली त्या घटनेप्रमाणे आपण आपल्याला आरक्षण मिळतो. गावित साहेब आत्ताचे आदिवासी मंत्री दिल्लीचे, ते ओरान आहेत, ओरान जातीचे आहेत. त्यांना मी पूर्वी भेटलो होतो होतो तर ते म्हणले, हे धनगड मालूम आहे, धनगड क्या कम्युनिटी आहे. आणि दाभाड्यानं सांगितलं तसं ओरान लोकांचे आमच्या घरगडी शेतकामं करणारे धनगड म्हणतात आणि तुमच्याकडे कशा काय आले धनगर, आणि खोटे लोक हे होते. आणि एक एक गोंड राजगोंड, तर गोंड आणि राजगोंड याच्यात कामा होता. मग ते का कामा द्यायचं राहून गेलं केंद्र सरकारकडनं, म्हणून आपल्याला दुरुस्ती करावी लागली. मला टी ए सीत जावं लागलं, आज सगळ्या आदिवासी आमदारांची संमती द्यावी लागली. आपली सब कमिटी जातचं ठरवणारी त्या सब कमिटीत जावं लागलं आणि महाराष्ट्रानं शिफारस करावं लागलं आणि पार्लमेंटमध्ये कामा बदलायचा हो बदलायचा प्रस्ताव आणावा लागला आणि त्यामुळं गोंड राजगोंड याचा कामा कामा घालायचा घातला म्हणून गोंड राजगोंडाला कळलं. कामा करायला पार्लमेंटमध्ये दुरुस्तीला करतो. मग धनगड ग आणि ड एव एवढा शब्दाचा अर्थ आहे म्हणून पार्लमेंटला अधिकार आहे आणि कुणालाही करता येत नाही, कोर्टाला करता येत नाही. म्हणून आप आपल्याला हे लढाईचं काम करावं लागेल. हे सगळ्यात मोठा आपल्या पुढे प्रश्न आहे की आपल्या आदिवासी समाजाच्या कुठल्याच ज जमातीला मागणी नव्हती, परंतु सुप्रीम कोर्टानं फुल बेंचनं निर्णय दिला आहे ते क्रेमी लेअर आणि वर्गवारी ते आदिवासीला मान्य नाही आणि आपल्याला लागू करायचं नाही. आपल्याला ते म्हणून त्याला विरोध केला पाहिजे, ते आपल्याला काम करायचं आहे. हे सगळं झिरवाळ साहेबांनी सगळ्यांना बोलवलं, सगळ्यांचं ऐकलं आणि पुढचे रूपरेषा काय ठरवायची, धनगरांचे आणि पेसाचा कायदा, दोन मुद्दे आणि अजून काही महत्त्वाचे मुद्दे घेऊन आपल्याला जे पी गावितांनी सांगितलं वेळ किती आहे, आता आचारसंहिता लागलं आणि आंदोलनाला वेळ किती. झिरवाळ साहेब, फक्त तुम्हाला उद्या परवाचा दोन दिवस वेळ आहे. हा, दोन दोन दिवसात सगळ्या महाराष्ट्राभर आदेश देऊन टाका आणि महाराष्ट्रभर आंदोलन सुरू करायचं. ज्याला रस्ता रोको करायचं, रस्ता रोको करा, तहसीलदार कचेरीवर बसायचं त्याला बसा, जे जे कार्यक्रम करा. आणि adivasi मेल्या आईचं दूध पेलेला नाही हे आपल्याला दाखवून द्यायचे. आणि आज तुम्हाला तुम्हाला धनगरांच्या प्रश्नावर फोन येतं, धमकवला येतो, परंतु त्याच्यात मी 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 सगळा गेलेलो आहे. ह्या धनगराच्या आरक्षणाला मला माझ्या हा माझ्यासमोर बसला केशव तिराणिक, चंद्रपूरचा आहे. हे केशव तिराणिक, त्याला माहिती आहे की ह्या हे पोरांनी माझ्या बंगल्यावर राखण केले आणि मला गोवारींचा आणि धनगरांचा थ्रेट मारण्यापर्यंत आले, परंतु डगमगला नाही आणि घाबरला नाही मी. आणि समाजाच्या समाजापुढे आपण ताटमानेनं जागू आणि म्हणून ह्या आपण प्रश्न लावून धरला, प्रश्न लावून धरायचा. आणि म्हणून महाराष्ट्रभर प्रत्येक ठिकाणी हुकम झाला होता झिरवाळ साहेब तुमचा. आणि आजच्या मिटिंगचा संदर्भ लोकांना दे आणि लोकांनी उघड आंदोलन केलं पाहिजे. एकट्या गावीत गावितांना पाठबळ आपण दिलं शिवाय ते सरकारमध्ये भांडणार नाही, सरकारमध्ये आपल्या बाजूने निर्णय लावून घेणार नाही आणि सरकारलाही जाग येईल की adivasi झोपलेला नाही, जागा आहे आणि हे करण्याचं काम करायचं आहे आणि असंच एक एकजुटीनं एकत्र येऊन लढण्याचं काम करायचं आहे आणि आदिवासीला संकट वाचवायचं काम काम करायचं आहे. आप आपण सगळेजण आलात, त्याच्या त्याच्यामुळं तुमच्या सगळ्यांच्या आभार मानतो आणि आदिवासीचे एकटी आणि आदिवासीचं संघटना ताकदवान उभे करण्याचं काम करू आणि आपल्याला होणारं अतिक्रमण हे परतून लावू, हीच सदिच्छा व्यक्त करतो. पुन्हा सगळ्यांना ताकदीनं उभे राहा. पण एक सगळ्या मला हे हे मीटिंगमध्ये हे सगळे तरुण मोठ्या संख्येनं दिसतात आणि तरुणांच्या भविष्यात राखण्यासाठी आणि ह्या तरुणांच्या भवितव्यासाठी आपल्याला लढायचे, हीच खणखण प्रश्न करायचं. आणि लकीनं कार्यक्रम दिलाय की सगळा कार्यक्रम एकत्र लोक घेऊ नको, पहिल्यांदा रस्ता रोको करायचा, हे असं असं आंदोलन करायचं, कार्य कार्यक्रम त्याने अतिउत्साहात मोठा कार्यक्रम दिलाय. भविष्यात ते कार्यक्रम आपल्याला घेण्याची वेळ येऊ नये इतकीच ताकद निर्माण कर करा आणि प्रश्न सोडवण्यासाठी एकजुटीनं उभा राहा. माझ्या आयुष्यात आज आजचा ह्या लढाईचा प्रसंग येईल असं वाटलं नव्हतं, परंतु चौऱ्याऐंशी वर वर्ष झाले तरी शेलार मामाचा कार्य भूमिका तानाजी गेला तर शेलार मामानं उभा राहिला, तसाच शेलार मामाची भूमिका समाजासाठी घेऊन उभा राहील आणि तुमच्या तरुणांच्या पाठीशी उभं राहील आणि आपलं आंदोलन यशस्वी करूया आणि यशस्वी करूया आणि धनगरांचे आणि पेसाचा प्रश्न मार्गी लावू लावूया. सगळ्या लोकप्रतिनिधींनी सहभाग, काही लोक चुकीचं बोलत म्हणून लोकप्रतिनिधींचा प्रत्येकाचा सहभाग भाग भाग असतो आणि सहभागातनं काम करायचं काम करतो. आता आमच्या पाडवीनं किती सुंदर भाषण केलं.
आणि असे लोकप्रतिनिधी तुमच्याकडे सगळे आहेत. आणि आदिवासीला राजकारणा व्यतिरिक्त समाज म्हटला तर समाजासाठी सगळ्यांनी पक्ष बाजूला ठेवून, सगळ्या स्वतःचा मोठेपणा बाजूला ठेवून, पक्ष पक्ष बाजूला ठेवून समाजासाठी एकत्र आलं पाहिजे. आणि आपल्याला समाजातले रूढी प परंपरा आहे आहे सग समाजाला पूर्वी निरोपावर लोक ज जमायचे आणि the the दहाव्यात कार्यक्रम करायचे. असंच स आदिवासी समाजाची संस्कृती आहे. आणि आदिवासी समाजासाठी सगळे मतभेद विसरून एकत्र येऊन आज आज राजेंद्र गावितनं घोषणा दिली की हा आम्ही सगळे एक आहोत आणि आदिवासीला वेगळं नसतं आणि सगळे आदिवासीला एकत्र आपण करू. म्हणून मी नेहमी म्हणत असतो, एक तीर एक कमान सर्व आदिवासी. आणि ह्या ह्या लढाईची यशस्वी करू. आज झिरवाळ साहेबांनी आम्हाला बोलवलं त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही एकटे नाही, सगळ्या महाराष्ट्रातल्या आदिवासी समाज तुमच्या पाठीशी आहे. ते तुम्ही जे आदेश द्याल ते आदेश यशस्वीपणानं पाळू. आणि तुम्ही सकाळी मुख्यमंत्र्यांना सांगा, आमची मीटिंग झाली, महाराष्ट्रातल्या सगळे आदिवासी एकत्र आले आणि एक राष्ट्राला आणि धनगरांना लढता येत नाही, आम्हाला काय लढ लढता येत नाही. आणि आम्ही तर तिरकामठा चालवणारे माणसं. आदिवासी आदिवासी एकदा पेट पेटला तो सगळा विजत नाही. म्हणून आदिवासीला पेटवू नका. आदिवासीचे प्रश्न सम सामोपचारानं मिटवा. आणि आम्हाला मत मताचं कोणाला ध धमकी देऊ द्यायची. आणि आम्हाला समज आता एव एवढे तरुण पोरं आहेत, पूर्वीच्या सारखा अडाणी लोक राहिले नाही. आदिवासीला हित समजतं. हे मुख्यमंत्र्यांना निरोप द्या आणि मुख्यमंत्र्यांना स आदिवासीच्या बाजूचं निर्णय घेण्याचे काम तुम्ही करा, असाच संदेश देतो. आणि पुन्हा एकदा आपण सगळेजण उभे राहिले, संघटना एकत्र आल्यात आणि ताकदीचं बळ देऊन आदिवासीच्या हितासाठी लढूया. धन्यवाद. जय आदिवासी.